नमस्कार तूळ राशीच्या सर्व प्रिय मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. 10 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर 2025 या आठवड्याचे सखोल साप्ताहिक भविष्य घेऊन मी आलो आहे. हा सप्ताह तुमच्यासाठी आत्मिक बळ, आर्थिक व्यवस्थापन आणि प्रगतीची नवी दारे उघडणारा ठरू शकतो. या आठवड्यात तुमचा राशी स्वामी शुक्र तुमच्या लग्नस्थानात अतिशय बलवान स्थितीत आहे, ज्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व, नातेसंबंध आणि भौतिक सुखामध्ये निश्चितच वाढ होईल. शनी सहाव्या भागात आणि गुरु वक्री तुमच्या 12व्या भावात असल्यामुळे तुम्हाला आरोग्य सुधारणे, खर्च व्यवस्थापन आणि नोकरीच्या बाबीमध्ये संतुलन राखावे लागेल. सूर्य, बुध आणि केतू धनभावात असल्यामुळे तुमचे लक्ष पूर्णपणे आर्थिक निर्णय आणि कौटुंबिक संवादावर केंद्रित असेल. या शक्तिशाली ग्रहस्थितींचा तुमच्या प्रत्येक दिवसावर काय परिणाम होईल हे आता आपण तपशीलवार जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार 10 नोव्हेंबर 2025 आठवड्याची सुरुवात धन आणि वाणीच्या भावावर लक्ष केंद्रित करून होत आहे. सूर्य आणि बुध तुमच्या दुसऱ्या भावात असल्याने आज तुमचे मन पूर्णपणे उत्पन्न वाढवण्यासाठीच्या योजनावर केंद्रित असेल. आर्थिक स्रोतांचा सखोल विचार करण्यासाठी सोमवारचा दिवस उत्तम आहे. कोणतीही नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी त्याचे फायदे तोटे जाणून घ्या. धनस्थानात ग्रहांचा समूह असल्याने आज तुमची बोलण्याची पद्धत प्रभावी राहील आणि तुमच्या शब्दांना वजन मिळेल. कौटुंबिक किंवा व्यावसायिक चर्चामध्ये तुम्ही ठोस मते मांडाल, मात्र बोलताना आपल्या बोलण्याची शैली आणि भाषेचा योग्य वापर करा, जेणेकरून तुमचे म्हणणे स्पष्टपणे पोहोचेल. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून महत्त्वपूर्ण आर्थिक विषयावर चर्चा होईल. वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला घेणे आणि त्यांच्या गरजांकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. मंगळवार 11 नोव्हेंबर 2025 हा दिवस आरोग्य सुधारणा आणि कार्यक्षेत्रातील आव्हानावर अधिक केंद्रित असेल. शनी सहाव्या भावात असल्याने तुम्हाला आरोग्याबाबत शिस्त ठेवावी लागेल. जुन्या आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष न करता त्यावर उपाययोजना करा. योग्य आहार, वेळेवर विश्रांती आणि व्यायाम याला महत्त्व द्या. नोकरी किंवा व्यवसायात आज स्पर्धा वाढेल, मात्र तुमच्या मेहनतीवर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. शनी महाराजांची कृपादृष्टी असल्याने तुम्ही तुमच्या विरोधकांना आत्मविश्वासाने सामोरे जाल आणि अपेक्षित यश मिळवाल. कामाच्या ठिकाणी कठीण कामे पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला अतिरिक्त मेहनत करावी लागेल, पण तुमच्या कार्यक्षमतेमुळे तुमचे कौतुक होईल. कामातील कोणताही विषय सकारात्मक दृष्टीने हाताळा. बुधवार 12 नोव्हेंबर 2025 संवाद, प्रयत्न आणि प्रगतीसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
बुधवारी तुमचा आत्मविश्वास आणि शारीरिक ऊर्जा उत्तम राहील. तुम्ही हाती घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण क्षमतेने प्रयत्न कराल. तुमच्या सकारात्मक प्रयत्नांना निश्चितच यश मिळेल. जवळचे प्रवास, विशेषतः कामासाठी किंवा शैक्षणिक चर्चांसाठी केलेले प्रवास लाभदायक ठरतील. लहान भावंडाशी किंवा जवळच्या मित्रांशी मनमोकळा संवाद साधण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. त्यांच्या सहकार्याने तुमची काही महत्वाची कामे मार्गी लागतील. विद्यार्थ्यांना अभ्यास आणि नवीन ज्ञान आत्मसात करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. लेखन किंवा माहिती तंत्रज्ञान संबंधित कामामध्ये प्रगती दिसून येईल. गुरुवार 13 नोव्हेंबर 2025 हा दिवस तुमच्या कौटुंबिक सौख्य आणि मानसिक स्थैर्यावर अधिक लक्ष केंद्रित करेल. आज तुमचा वेळ घर आणि कुटुंबासोबत आनंदात जाईल. घरगुती बाबींमध्ये लक्ष देणे आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणे तुम्हाला मानसिक शांती देईल. घरातील वातावरण स्थिर आणि सकारात्मक राहील. स्थावर मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदी विक्री संबंधित कोणतीही चर्चा किंवा नियोजन करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा किंवा आईचा पूर्ण पाठिंबा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला शांतता आणि समाधान जाणवेल. कोणतेही मोठे आव्हान आज अपेक्षित नाही. तुमच्या कामातील समाधानी वृत्ती आज महत्वाची ठरेल. शुक्रवार 14 नोव्हेंबर 2025 आज तुमचा स्वामी शुक्र तुमच्या राशीत असल्याने प्रेम आणि सर्जनशीलता केंद्रस्थानी राहील. प्रेम संबंधात आज गोडवा आणि रोमॅन्स वाढेल. विवाहित जोडप्यांनी जोडीदारासोबत भावनात्मक बंध मजबूत करण्यासाठी वेळ द्यावा. अविवाहितांसाठी आजचा दिवस नवीन सकारात्मक संबंधाची सुरुवात करणारा ठरू शकतो. कला, अभिनय, लेखन किंवा कोणत्याही रचनात्मक कामामध्ये गुंतलेल्या लोकांसाठी आजचा दिवस खूप फलदायी आहे. तुमच्या कल्पनांना आज नवी दिशा आणि प्रभावी ओळख मिळेल. विद्यार्थ्यांना उत्कृष्ट यश मिळण्याची शक्यता आहे. बुद्धिमत्ता आणि एकाग्रता वाढेल. संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना आज शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. शनिवार 15 नोव्हेंबर 2025 आज तुमचे पूर्ण लक्ष करिअर आणि व्यावसायिक उद्दिष्टावर असेल. दशम भावातील ग्रहांच्या प्रभावामुळे आज तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्याची चांगली संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे प्रामाणिक परिश्रम आणि सातत्य तुम्हाला यश मिळवून देईल. तुमच्या दीर्घकालीन व्यावसायिक उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करा. शनीची कृपादृष्टी असल्याने तुम्हाला मिळालेले यश स्थिर आणि टिकणारे असेल. कोणत्याही नवीन महत्वाकांक्षी प्रकल्पाचे नियोजन करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी मिळू शकते. तुमच्या नेतृत्वाच्या गुणांचा वापर करून इतरांना एकत्र आणण्याची संधी मिळेल. कामाचा ताण जाणवल्यास तो शांतपणे आणि नियोजनाने हाताळा. रविवार 16 नोव्हेंबर 2025 आज तुमच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होण्याची प्रबळ शक्यता आहे. मित्रांकडून किंवा सामाजिक माध्यमातून अनपेक्षित धनलाभ होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची चांगली संधी आहे.
तुमचा मित्र परिवार आणि सामाजिक वर्तुळ आज तुमच्यासाठी खूप सकारात्मक आणि प्रेरणादायक ठरेल. सामाजिक कार्यक्रमात किंवा मित्रांच्या भेटीत सहभागी होणे तुम्हाला मानसिक समाधान देईल. तुमच्या दीर्घकाळच्या इच्छा आणि महत्वाकांक्षा आज पूर्ण होण्याच्या मार्गावर असतील. मोठे निर्णय घेण्यासाठी आणि भविष्यातील ध्येय निश्चित करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. प्रिय तूळ राशीच्या मित्रांनो, 10 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर 2025 हा आठवडा तुमच्यासाठी व्यक्तिमत्वाची चमक, आर्थिक व्यवस्थापन आणि प्रेमसंबंधात गोडवा घेऊन येत आहे. तुमच्या संतुलित स्वभावाने आणि प्रयत्नाने यश मिळवा. शुभ परिणाम वाढवण्यासाठी दर शुक्रवारी पांढऱ्या वस्तूचे दान करा आणि देवी लक्ष्मीची आराधना करा. यामुळे तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी टिकून राहील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.